हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बाळाची पाचवीची पूजा कशी करायची, ती कशी मांडायची, त्यासाठी काय काय सामान लागतं आणि कुठे मांडायची. तर बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी बाळाची पाचवीची पूजा केली जाते. प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक शहरानुसार, आपल्या आपल्या परंपरेनुसार ही पाचवीची पूजा करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. कोणी सुपावर करतं तर कोणी पाट्यावर करतं, कोणी कलश मांडून करतं तर कोणी खडे मांडून करतं. तर अशी बरीचशी वेगळी वेगळी पद्धत आहे. आणि असं म्हणतात की पाचव्या दिवशी सटवाई देवी येऊन बाळाचं भविष्य लिहून जाते, त्याच्या कपाळावर त्याचं भविष्य लिहून जाते असं पद्धत आहे. तर त्यानुसार ही पूजा आपल्याला करायची आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते की आमच्याकडे पद्धत कशी आहे आणि मी बाळाची पाचवीची पूजा कशी केली, तर त्यासाठी काय काय सामान लागलं हे मी तुम्हाला सर्व दाखवते. ही पूजा बाळाच्या निरोगी आयुष्यासाठी आणि दीर्घायुषी लाग लाभावं यासाठी केली जाते. तर यासाठी लागणारं हे सर्व सामान आहे. पाचवीची पूजा होईपर्यंत आपण बाळासाठी कुठलेही नवीन कपडे घेत नाहीत. तर पहिले आपल्याला ही पूजा मांडण्यासाठी एक पाटा वरवंटा लागणार आहे, बाळगुटीचं सामान लागणार आहे, सहाण लागणार आहे. त्यानंतर तुम्ही बाळासाठी जेही नवीन कपडे घेतलेले असतील तर ते कपडे किंवा इतर कुठल्या गोष्टी तुम्ही घेतलेल्या असतील तर त्या लागणार आहेत. बाकी देवीची ही पूजा मांडताना देवीसाठीचं लागणारं ओटीचं सर्व सामान, त्यानंतर आपण जो नैवेद्य दाखवणार आहे तो नैवेद्य. ही पूजा आपल्याला आपण जिथे बाळ आणि बाळाची आई जिथे झोपणार आहेत ती खाट जी मांडलेली असेल किंवा पलंग मांडलेला असेल, तुमचा बेड असेल, तर जिथे राहणार आहे त्या खाली ही मांडली जाते. तर इथे मी खाट मांडलेला आहे आणि खाटावरच झोपणार आहे, तर त्याखाली ही पूजा मांडायची आहे. सगळ्यात पहिले पाटा वरवंटा ठेवून घ्यायचा आहे, त्याला हळद कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर पाच खडे मांडून घ्यायचे आहेत, त्या खड्यांचीही पूजा करायची आहे. त्यानंतर समई दिवा लावून घ्यायचा आहे आणि असं म्हणतात की ही लावलेली समई बाळाने बघायची नसते, तर अशा कोपऱ्यात वगैरे ही मांडून घ्यायची आहे. जिथे आपण पाटा वरवंटा ठेवलेला आहे त्याच्या आजूबाजूला छान रांगोळी काढून घ्यायची आहे. नैवेद्य, उदबत्ती वगैरे ते सगळं एका साईडला काढून घेतलेलं आहे आणि जी सहान वगैरे आणलेली आहे तिचीही पूजा करून घेतलेली आहे. पाटा वरवंट्याचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक एक करून आता आपण जे सर्व ओटीचं सामान आणलेलं आहे ते सगळं आपल्याला पाट्या वरवंट्यावर हे मांडायचं आहे. तर सगळ्यात पहिले नारळ ठेवून घेतलेलं आहे. नारळाला तर नारळाची सगळ्यात पहिले पूजा करून घ्यायची आहे. हळ हळद कुंकू वाहायचं आहे, अक्षदा वाहायचे आहे आणि पाट जिथे मांडलेला आहे तिथेही आपल्याला पाटावरही सगळ्यात पहिले अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे. आणि हे सर्व ओटीचं सामान आहे जे देवीची ओटी भरण्यासाठी आपण घेतलेलं सामान आहे. ओटीच्या सामानामध्ये तुम्ही सर्व घ्यायचं आहे. जसं आपण देवीची ओटी भरताना जे जे सामान घेतो, जसं गजरा आहे, त्यानंतर ब्लाऊज पीस, तांदळ तांदूळ, गहू वगैरे हे तुम्ही छान एका साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळाच्या गळ्यात बांधण्यासाठी जी जिवंतिका आपण सोन्यामध्ये बनवून घेतो ती काळ्या दोऱ्यामध्ये गाठून आणायची आहे आणि त्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर सगळ्यात पहिले मी बाकीच्या ह्या सर्व गोष्टी मांडून घेतलेल्या आहेत. आणि ही पूजा करताना आपल्याला प्रार्थना करायची आहे की बाळाला छान निरोगी आयुष्य दे, उदंड आयुष्य लाभू दे, छान प्रगती होऊ दे, छान शिक्षण त्याने करू दे, अशा जे जे आपल्या मनात इच्छा असतील त्याची आपण प्रार्थना करायची आहे. आणि देवीकडे ते सगळं मागायचं आहे की हे सगळं बाळाला छान मिळू देत. तर अशा प्रकारे आता सगळं एक एक करून पूजा मी मांडून घेतलेली आहे. गहू, तांदूळ, त्यानंतर खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीमध्ये जे सोन्यामध्ये जिवंतिका आपण गाठून आणलेली आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर देवीसाठी लागणारे साज शृंगार जे आपण घेतो ते सर्व घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जे जे वाटेल ते तुम्ही घेऊ शकतात. गजरा छान घरीच बनवलेला आहे. त्यानंतर आपल्याला वही आणि पेनही घ्यायचा आहे किंवा नुसता कागद आणि त्यावर पेनही ठेवायचा आहे. म्हणजे यावरच सटवाई देवी जी आहे ती भविष्य, बाळाचं भविष्य लिहून जाणार आहे असं म्हणतात. त्यासाठी आपल्याला हा पेपर आणि पेन तिथे ठेवायचा आहे आणि रात्रीतून देवी येऊन हे सर्व यावर लिहून जाणार आहे. तर आता सगळी पूजा मांडून झालेली आहे. आता ही पूजा मांडली आहे त्याच्याच बाजूला मी पाट ठेवते आहे आणि जे जे सामान आपण घेतलेलं आहे बाळासाठी नवीन कपडे वगैरे, घुटीचं सामान याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे तर ते तिथे मांडून घेते आहे आणि आपल्याला त्याचीही परत एकदा पूजा करून घ्यायची आहे. तर आता सगळी पूजा करून हळद कुंकू वगैरे वाहून घ्यायचे आहे आणि अगदी मनापासून सगळी प्रार्थना करायची आहे. जे आपल्या मनामध्ये इच्छा असेल ते देवीकडे मागायचं आहे. आणि ही सगळी पूजा करून झाल्यानंतर जो आपण नैवेद्य केलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. जिथे आपण ही पूजा मांडलेली आहे त्याच्याच समोर आपल्याला मंडल करून नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी आज सगळी पूजा केलेली आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर केली. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे आणि पाचवीची ही पूजा कशी करतात हे मी तुम्हाला सर्व दाखवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी करतात हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.